आम्ही चाललोय ढेकूला. आपल्या मामा मामांचा टॅटो काढलाय. हे बघा मानस आणि आदू. ए Video घे मामा, वेदन मामा. नाही बाबा, हे बघा ही मधुराची मैत्रीण आहे.
हो का? अगं बाई, बहिणी बहिणी घेऊन आल्या का तुम्ही?
हॅलो एव्हरीवन, नमस्कार. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन Video मध्ये. आज आहे गणेशोत्सव डे थ्री. काहीतरी पडलंय, मांजर आले वाटतं घरात, <laughs> मांजरीने अटॅक केलाय. Day three. तर हे बघा आमचे गणपती बाप्पा, ganpati bappa morya, Mangalmurti Morya. सो दिवस तिसरा आपला सुरू झाला आणि मला जायचंय बाहेर. तर आमचे सगळे फॅमिली मेंबर, माझे भाऊ चाललोय आम्ही एका ठिकाणी. आता कुठे चाललोय ते ऑन the way मध्ये सांगतो तुम्हाला. चला. सो फ्रेंड्स, आम्ही चाललोय ढेकूला. तसे दरवर्षीप्रमाणे आम्ही जातो आत्यांच्या इथे पाया पडायला. आमच्या आत्या राहते आणि तर आम्ही चाललोय. आणि आज स्पेशल दिवस पण आहे आपला, कारण आज आमच्या मामांचा बर्थडे आहे, नरेश पाटील. तर आमचे मामा आहेत, तर आम्ही चाललोय त्यांच्या वाढदिवसाला आणि तिथे दर्शन पण घेऊ आपण आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा पण देऊ. आणि आमचे मागे मेंबर आहेत सगळे, हे बघा बंटी दादा आणि आमच्या त्या दोन बहिणी खुशी आणि आमची मधुरा दिदी, आणि इथे आमचा नचिकेत पण आहे, हे बघा. आणि एक गाडी आमची पुढे गेले, त्या गाडीमध्ये आमचे मोठे दादा आहेत, ते आता पुढे असतील. तर आपण जाऊ आणि त्यांना आपण जॉईन करूयात. चला. कुचा मंदिर विश्वेश्वर आहे ना काहीतरी, नाही नाही. आता आलो आम्ही नरेश मामांच्या इथे आणि इथे आलो आता आम्ही, तर दर्शन घेऊ आता मस्त आपण इथे. हे आपले गणपती. आई लगे, आई लगे. हा चालू आहे तिथे आपल्या मामा. चाचा चल.
हे आमचे आत्यांची पोरं, हा सुधीर दादा आणि आमचा प्रशांत भाई. हा टॅटू, हा मामांचा टॅटू काढलाय. हा हे बघा आमच्या सगळ्या आत्या आहेत तिथे. कशाला नको दाखवू. हे बघा आमची आत्या, या वहिनी, ती रितू येते, या वहिनी, हे बघ ही एक ताई. हा काढला ही काय हे आत्या, Video काढतोय मी. हा का? हा
किचन मध्ये भरपूर पसारा आहे, दाखवू नका जास्त.
अरे यार काय ना होत. हा बघा केक. डायरेक्ट इथं खायला बसलो तुम्ही. आमची गँग
प्रसिद्ध
जेमशेचा चिवडा, सुप्रसिद्ध असा चिवडा जेमशेचा. आपला भाऊ आहे आपला बोकरपाड्याचा भेटला मला, आपला कॉलेजचा मित्र आहे बाबा. चला आता जातो मी.
जिगरी जिगरी.
जिगरी या. चल चल भैया.
काय बोलतो दादा, काय बोलतो भाई, असा आहेस?
कराले एक नंबर. हा बघा हा आपला कराले दहावीचा मित्र आहे ओमकार. तर खूप दिवसांनी भेटलाय, खूप दिवसांनी.
यो ब्रो, चालूच आहे वाटतं जा ब्लॉग कंटिन्यू.
चालूच आहे भाई कंटिन्यू.
हाय भावा, तू ऐकत नाही.
आता सात दिवसाचे स्टॉप ब्लॉक पडणार. चल बाय.
चल.
ते नचा भाई, ये याला ना काय हा बघ तो. सो फ्रेंड्स आता आपण आलोय मम्मीच्या मामांकडे. मम्मीच्या मामांकडे जाऊयात.
काय बोलतो,
काय बोलतो ए Video घे मामा, हे दोन मामा.
तू आवाज देत नाही, कसं झालास तू? मला वाटलं आवाज येत येशील.
अरे Video कसा आवाज देतो?
ganpati bappa morya असा
अरे यार काय करणार, आता देतो ना
ये. आम्हाला सावध करून ठेवायचं, आम्ही येतो. काय बोलू का?
आम्ही. अचानक अचानक येतो आम्ही. ganpati bappa morya. गणपती बघ कसं मस्त डेकोरेशन. शनिवार वाडा. आमचा भाऊ मामा.
भारीच काम आहे तुझा, भारीच काम आहे तुझं.
हा हा हे बघा आई
आई सर्व Video बनवायला आलाय, पाया पडायला नाही आला.
आणि या वहिनी. वहिनी नाही, ही मामी, ही आजी. घेऊ का पोरीला घेऊ का?
हिला ये.
ना ही आमची रिवा झोपले यार. काय
कुठं तिला
का हो मामी,
रिवा, अय रिवा.
सगळे आहेत. रिवा झोपळे. आमच्या मामीची छोटीशी पोर रिवा सध्या जरा झोपेत आहे. आम्ही सांगितलं नाही ना, जरा उठवून ठेवले असते मग तुम्ही तिला. हे बघा मानस आणि आदू दोन आमचे भावांची पोरं. चला आतमध्ये चला, आतमध्ये चल. ठीक आहे चल.
तुम्हाला वा- वाट तुम्हाला शोधतोय मी. तुम्ही ति- तुम्हाला तिकडे शोधतोय मी, तुम्ही इथे
चला, आत्ता चाललोय आम्ही तिकडे.
चाललेत काय?
चल हा, नाही चाललोय, केक कापायचा ना, ते केक कापायला थांबले.
आलेत चाललेत काय?
चला, तो वाट बघतोय कधीची.
जा, बाय बाय. आता आम्ही ज्या ठिकाणी आलो तिथे सगळे मधुरा इंट्रो करेल, कारण मधुराची मैत्रीण आहे.
मी नाही करणार, तूच कर.
मधुराची मैत्रीण आहे, माझी मैत्रीण आहे बाबा.
नाही, मी नाही करणार, तू कर.
हे बघा, ही मधुराची मैत्रीण आहे आणि हा मधुराच्या मैत्रीचं डेकोरेशन मस्त केलंय.
चिमणी तिकडे ही मम्मी, तो पप्पा आणि पोरं.
मंगलमूर्ती मोरया. कुठे आलो मधुरा आपण?
समृद्धीच्या घरी.
मग आज अशी बोल बीळ काय, तू गप्पा मार, मी Video काढतो. दे हे पाणी घ्या रे बाबा. आल्यावर तिने एवढा आणलाय.
नचिकेत आमचा हुशार तो.
नचिकेत हुशार आहे, नचिकेत गेलो पाणी.
आता आम्ही आलो त्याला आमच्या ताईच्या घरी.
हा, बरं ना.
ही आमची गँग चार वेळा फोन उचलते. कुत्रा बित्रा भुकू नको बाई.
कुठे झाले माझी?
नाहीये, गेला.
गणपती बाप्पा मंगळमूर्ती.
आमची ताई
काय ग, आता आम्ही बोललो प्रसाद
कशी आहेस ताई?
बरे, तू कसा आहे?
प्रसाद म्हणून फळं घेऊन, ते पण फळं तिथंच फळं
एकदम मजेत.
अरे काकाची
काय नाही घेत अशी तुझी आत्या अ, परे.
आणि ही आमची टिनू ताई.
खुशी, तू बरी आहे ना? खुशी कशी आहेस? मधुर कसे आहे?
आत्या काय करते?
Tanmay कसा आहेस?
मोरया. हे माणसं घ्या आपली ताई, ठीक आहे, तिला घे.
आली मी, आली.
घेतली घेतली.
हा.
इकडे आहे खुशी दीदी.
ताई, आम्ही गौरी सेम तुझ्यासारखे आणले.
जय तुझ्या रेडी.
<laughs> डिट्टो.
आणि आमची गौरी चित्रमाई सारखी. हो का? अगं बाई, बहिणी बहिणी घेऊन आले का तुम्ही?
बहिणी घेऊन आलो.
अरे वा, बरोबर.
सो फ्रेंड्स, आता आलोय आम्ही घरी आलोय आणि आता आमच्या इथे ना अं, bhajan चालू आहे दुसऱ्या घरी. खुशी चल भजनाला,
नको नको, मी नाही.
आपल्या घरी बसशील तो. हा, तर काकांच्या इथं bhajan चालू आहे, तर काकांच्या इथं जाऊ आता आपण. आणि आमचा गणपती बाप्पा. सो फ्रेंड्स, आता आपल्या इथे bhajan आहे आणि आपल्या गावातलेच अं, भजनी मंडळी आलेत. हे बघा, हे आमच्या गावातले सगळे.
तर हे बघा आमचे महिला मंडळ, महिला मंडळ सगळे बसले तिथे. काय रे रेडी? लगेच खायला खायला लगेच गरम गरम मस्त मस्त खाऊन घ्या, खाऊन घ्या. सो फ्रेंड्स, आता इथं जरा पेटपूजा करून झाले आमची आणि सगळे कसे रेडी आहेत बघा नाचायला. हे सगळे रेडी आहेत. चल लाव हे, हे लाव, कोणाच्या म्हणून लाव, लाव डान्स लाव लाव, नाचा चला आता जरा नाचूयात. सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची. हे नाही ना कुठला घागर भरून कुठला. रडू नको बाळा, रडू नको बाळा. या Video वर आमच्या आई आजी चौघी चौघीच आहेत का? अरे सॉरी सॉरी, सगळी आहे सगळी. चला रेडी. आणि आमचा नचू ब्रो सगळे डान्स करणार आहेत आता आमचे मेंबर. आजचा तिच्या पुढे ए बाबा साईडला ए नाचा नाचा. सोना, आम्ही दुबईवरून कॉन्टॅक्ट करतोय. ही दुबईवरून आमचे लाईव्ह आले एक. ही दुबईला आहे सोना आमची. सोना हाय कर, सोना हाय कर. अरे दाखव ना आपला, दाखव आपला, दाखव आपला कॅमेरा फिरव आपला. सोना हाय कर. हे आमची सोना ती दुबईला आहे, ती मिस करते खूप, पप्प्या घेते त्याला. सोना हाय कर. हा सोना जी आता दुबईला आहे, ती खूप मिस करते या गोष्टी. दुबईवरून नाचते ही सोना आमची. <laughs> सोना ना सोना आमचा एक फायनल डान्स, फायनल डान्स. ए या आई ये चल. अ, आई थोडा फायनल फायनल.
माझे बंधवाचं मोठ मन र, माझे बंधवाचं मोठ मन र, माझे
सो फ्रेंड्स, हे आमची गँग आणि वाजलेत किती बघा, वाजले आहेत किती वाजले रे?
इकडे दोन मिनिटं सांगतोय.
दोन दोन वाजले तर नाचतायत तरी अजून.
आता म्हणा आम्ही दोन वाजता बंद करतो, परवानगी आम्ही दोन वाजेपर्यंतच आहे.
हा, परवानगी दोन वाजेपर्यंत जेवण बंद करायला लागतो. <laughs> असा काही विषय नाही. जरा उठ सर्व सकाळी लवकर उठायचा असतो ना, जरा पाय बिया पडायला जायला लागतो आमच्या माणसांना, त्याच्यामुळे लवकर बंद केला आम्ही.
आज तुम्हाला उद्या येणारच काय रविवारी काकीकडे नवऱ्याला
बाकी आमचे सगळे मंडळी आहेत भाऊ, सगळे मेंबर आहेत इथे. हा, सो फ्रेंड्स, हा आपला थर्ड दिवस आहे. थर्ड दिवशी पण आपण खूप मजा केली आणि खूप ठिकाणी फिरलो सुद्धा आपण आज.
सांगा तुला काय खायला पाहिजे काय?
तर Video आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा.